नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J Graphics Design या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण नवरात्र उत्सवानिमित्त पोस्टर डिझाईन करणार आहोत, ते पण लाईट थीममध्ये एकदम क्वालिटी डिझाईन बनवणार आहेत. तर तुम्हाला याची फ्री पी एस डी फाईल भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे आणि त्याला पासवर्ड आहे आणि पासवर्ड दोन टप्प्यामध्ये बोलून सांगितलं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघा. व्हिडिओच्या मध्ये कधीही पासवर्ड सांगितला जाईल, दोन स्टेपमध्ये पासवर्ड सांगितला जाईल. तर काय करायचं, सर्वप्रथम आपलं आपलं जे फोटोशॉप आहे ते आपण या ठिकाणी ओपन करून घ्यायचे. फोटोशॉप ओपन करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी साईज आहे त्याची जी विड्थ आहे ते आपण नऊशे पिक्सेल्स ठेवलेले आहे आणि जी हाईट आहे ती बाराशे पिक्सेल ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण झालेलं आहे. ते जे बॅकग्राऊंड आहे याची मी एक कॉपी मारतोय, तर कंट्रोल जे लॉक काढून घेतोय. लॉक लॉक असेल तर कॉपी निघणार नाही. कंट्रोल जे कॉपी झालेले आहे तुम्ही बघू शकताय. तर हे आपण जे दोन्ही पण लेअर लॉक करून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, आपले जे बॅकग्राऊंड आहे ते आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहे. तर त्यासाठी काय करायचे, फाईलवरती क्लिक करून प्लेस एम्बेडेड या ऑप्शनला क्लिक करून येथून या फोल्डरमध्ये आपण सगळं मटेरियल ठेवलेलं आहे. तर या या बॅकग्राऊंडला क्लिक करून प्लेस करायचं आहे. प्लेस झाल्यानंतर शिफ्ट झाल्यानंतर याला मी झूम करून घेत आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं जे आहे बॅकग्राऊंड ॲड ॲड झालेलं आहे. तर यानंतर काय करायचं आहे, आणखीन आपल्याला या ठिकाणी एक इमेज ॲड करायची आहे बॅकग्राऊंड तयार करण्यासाठी. जे कोल्हापूरचं जे टेम्पल आहे महालक्ष्मीचं त्याची इमेज आपण डाउनलोड केलेलं आहे. ही इमेज पण तुम्हाला क्रोमवरती भेटून जाईल आणि याचं मटेरियल पण टेलिग्रामवरती भेटून जाईल. आपल्या चॅनेलच्या टेलिग्रामची पण खाली लिंक देतोय, तेथून जॉईन होऊन तेथून बी मटेरियल तुम्ही करू शकता आणि पी एच डी हवी तशी एडिट करू शकता. तर हे आपण थोडं नॉर्मल झूम करून घेऊया. झूम झाल्याच्या नंतर याला आपण मास्क लावून घेऊया. येथे अल्ट दाबून मास्क लावून द्यायचा आणि नंतर ब्रशवरती क्लिक करून तुम्ही बघू शकताय या ठिकाणी ब्रश नॉर्मल नॉर्मल ब्रश मारून घ्यायचा आपल्याला. तर बघू तुम्ही बघू शकता मस्तपैकी मंदिराची जी थीम आहे ती या ठिकाणी आलेली आहे मस्तपैकी. तर बघू शकता बॅकग्राऊंड आपलं एकदम मस्तपैकी झालेला आहे. त्यानंतर लॉक करून घेतोय मी हे दोन्ही पण लॉक करून घ्यायचे भावांनो. जसे जसे लेअर आपण ॲड करत जाऊ तसे तसे लेअर लॉक करायचे आहे. नंतर आपल्याला जी मेन आपली पी एन जी आहे देवीची ती या ठिकाणी ॲड करायची आहे. तर फाईलवरती जायचं आणि प्लेस एम्बेडेड वरती क्लिक करून या ठिकाणी बघू शकता ही आपण पी एन जी ॲड केलेली आहे. तर याला पण थोडं झूम करून घेऊया आपण.
थोडी छोटी करून घेऊया आणि याला वरती घेऊया. हे खाली आलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी इमेज या ठिकाणी आपण ॲड केलेली आहे. ते झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय बरोबर ॲडजस्ट करून घ्यायची आणि जे टेम्पल आहे त्याचा आपण लॉक काढून थोडं वरती करून घेऊया, म्हणजे कसं आपण लावलंय तर खरे ते दिसलं तरी पाहिजे. कंट्रोल टी करायचे त्यासाठी आणि वरती एरोनी तुम्ही बघू शकता मस्तपैकी नॉर्मलच दिसत आहे एकदम टेम्पल, आणि ते सेंटरला करून घ्यायचे आहे. तर मस्तपैकी भावांनो या ठिकाणी ॲड झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी मस्तपैकी ॲड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, जो टेक्स्ट आहे तर तो या ठिकाणी ॲड करायचा. तर टेक्स्ट ॲड करण्यासाठी काय करायचं, गुगलवरती जायचं आहे आपलं सिम्पली आणि गुगल ट्रान्सलेटला सर्च करायचं आहे नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सव बघू शकता, इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी कॉपी झाल्याच्या नंतर याला कन्वर्ट करायचं आहे. अं, बघू शकताय कन्वर्ट करायला न्यू टॅब ओपन करू, हे मी कॉपी करतो. इकडे येऊन आपल्याला ए एम एस फॉन्ट कन्वर्टरवरती क्लिक जाऊन मस्तपैकी आपला टेक्स्ट येथे कॉपी करायचा आहे. कन्वर्ट क्लिपिंग मास्क इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी आपल्या डिझाईनवरती जायचं आहे, येथून टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे. येथे इन्फिनिटी सोळा आहे, तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी क्लिक करून पेस्ट मारून घ्या, कंट्रोल व्ही ने पेस्ट होते. तर याचा आपल्याला फॉन्ट चेंज करायचा आहे, तर फॉन्ट येथून पण चेंज करू शकतो आपण. तो आपल्याला हा फॉन्ट ठेवायचा आहे, याला कंट्रोल टी करायचं आहे, याची साईज वाढवून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही कसं झालंय मस्तपैकी नवरात्र उत्सव.
Navratra उत्सव. तर याला आपल्याला द्यायचं आहे कलर. तर इथे ह्याच्यावरती क्लिक करायचं, या लेअरवरती टेक्स्टची जी लेअर आहे त्याच्यावरती क्लिक करून एफएक्स वरती क्लिक करून येथे आपल्याला ग्रॅडियंट ग्रॅडियंट ओव्हरले वरती जायचं आहे. ओपन झाल्याच्या नंतर येथे बघू शकताय, इथून आपण कलर चेंज वगैरे करू शकतोय. तर या ठिकाणी आपण येलो घेऊया, एकदम प्रॉपर येलो घ्यायचा आहे, तर थोडा खाली ओके करूया. आणि इकडे ग्रीन आहे तर इकडे थोडं ऑरेंज मध्ये घेऊया, खूप होत आहे ते नॉर्मल. नाही तर इथे पण आहेत, बघू शकता तुम्ही. इथे आपण ब्ल्यू पिंक पिंक मध्ये बघू, तर ओके करू. नाही ब्ल्यू मध्ये पण नाही एवढं बेस, काय चेक करून घेऊया. ऑरेंज मध्ये बघू आपण, ऑरेंज मध्ये मस्त वाटतोय हा. हा तर हा मस्त वाटतोय, हा ओके करूया आपण याला. ह्याला थोडे शॅडो वगैरे दिले तरी खूप मस्त वाटतं. तर टेक्स्टला राईट क्लिक करून येथे आहे बघा blending option, blending option open झाले त्यानंतर ड्रॉप शॅडोवरती क्लिक करायचे. बघू शकताय तुम्ही इथे जी आहे ते व्हाईट करू घेऊया आपण, थोडी नॉर्मल नॉर्मल ब्लॅक ठेवू. तुम्हाला कसं सांगा कसं वाटतंय. येलो करून पाहूया थोडी नॉर्मल, नाही वेगळंच काहीतरी वाटतंय. आपण या ठिकाणी एकदम प्रॉपर ब्लॅक हे पण मस्त वाटतंय, हेच राहून देऊया आपण. ओके करायचे. ओके झाल्याच्या नंतर कंट्रोल टी ऍडजस्ट करून घ्यायचं आहे नॉर्मल. आता बघू शकता मस्तपैकी टेक्स्ट वगैरे तर दिसतोय. त्यानंतर प्लेस एम्बेडेड करून या ठिकाणी आपण टाकून घेऊया, पहिले टेक्स्ट सगळा कंप्लीट करून घेऊया. नवरात्र उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर इकडे जायचं आपलं गुगल ट्रान्सलेटला आणि इथे सर्च करायचे निमित्त सर्वांना सर्वांना एंटर मंगलमय शुभेच्छा.
कंट्रोल ए करून कंट्रोल सी करूया आणि इकडे आपल्या फोटोशॉपला येऊया आणि इथे टेक्स्टमध्ये इथून जो फॉन्ट आहे ते फॉन्ट आपण बाळू वापरूया. बी ए एल बाळू नॉर्मलवाला घेऊया. ते जाऊ द्या, कंट्रोल व्ही करून घेऊया. तर याचे जे आहे ते झिरो करून घेऊया. हा इटॅलिक आहे तर हा नॉर्मल करून घेऊया. ला सिलेक्ट करून बाळू याला करूया कंट्रोल टी. तर निमित्त सर्वांना जे आहे ते आपण थोडं नॉर्मल करून घेऊया. इथे आठ आहे नऊ, ठीक आहे, काय अडचण नाही. हे असं राहून देऊया आणि याला डबल क्लिक करून एका बाजूला घेऊन घेऊया. इकडं असं बघू शकता सेंटरला. याला कंट्रोल टी.
<clears throat> झालेला आहे आपला टेक्स्ट वगैरे एकदम ओके मध्ये ॲड झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचंय, जी घट स्थापना, जी घटाची जी पी एन जी असते ती पण या ठिकाणी आपण ॲड करून घेणार आहोत. तर एकदम फास्टमध्ये आपण जरा ॲड करून घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय या घटाची पी एन जी आपण आलेले आहे, पण व्यवस्थित क्रॉप झालेले नाही, इकडे वरती वगैरे राहिलेले आहे. तर इथे जाऊन आपण इरेजर टूल, इरेजर टूलने ते हो इरेज करून घेऊया. तर खाली वगैरे पण राहिलेले, तर जरा फास्ट करून घेऊया आपण. कंट्रोल टी, त्याला छोटं लहान करतो जरा, आणि इकडे नऊ घट नवरात्र उत्सव येथे जरा मोठी छोटी करून असे ठेवूया, थोडी साईडला घेऊया. तुम्ही बघू शकता कशी वाटते सांगायची. हे झाल्याच्या नंतर न थोडे आपण आणखीन दोन तीन पी एन जी जे आहेत आपल्या ते ॲड करून घेऊया फास्टमध्ये जरा. हे पण या ठिकाणी ॲड करून घेऊया. लगेच छोटं लहान करू जरा मस्तपैकी या बाजूला इकडे ॲड करून घेऊया. कशी वाटते नक्की सांगायची हे पण क्या. त्यानंतर आपलं फाईलमध्ये जायचं, प्लेस एम्बेडेड वरती क्लिक करायचं. नंतर हे जे आहेत ते पण आपण ॲड करून घेऊया. ह्याला ठीक आहे, काय अडचण नाही. मला वाटतं थोडा फोटो आपण वरती घ्यावा, हा जो पी एन जी आहे थोडा नॉर्मल वरती घेऊया. हा तर आता सेट वाटते मला पण ओके. ते खूप खाली वाटत होतं. नंतर घाटाची पी एन जी वगैरे पण घेऊया वरती आपण. हे टेक्स्ट वगैरे आहे, कंट्रोल टी करून टेक्स्ट वरती थोडं वरती घेऊया. ते अशा प्रकारे वर घ्यायचं आहे. नंतर निमित्त शुभेच्छा हे पण बघू शकता हे तुम्ही, हे पण मस्तपैकी वरती झालेलं आहे. यानंतर आणखीन एक कमळची जी पी एन जी आहे ते आपल्याला या ठिकाणी ॲड करायची. प्लेस एम्बेडेड वर त्याच्यावरती क्लिक करायचे. अच्छा, हे असं आलेलं आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. ते याला क्लिक करू आपण. इरेजर टूल, मॅजिक इरेजर नाही, चांगल्या प्रकारे झालं नाही. कंट्रोल झेड करून घेऊया. याला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे सिलेक्ट वरती जाऊन सब्जेक्ट वरती क्लिक करायचं आहे.
सिलेक्ट झालेलं आहे, पण इथे थोडं राहिलेलं आहे. तर इथे लेसो टूलवरती क्लिक करून हे पण इथे ॲडवरती सिलेक्ट असलं पाहिजे, झालेलं आहे. तर कंट्रोल जे याची कॉपी हे जे आहे हे हाईड करून ठेवू. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं ॲड झालेलं आहे. तर याला कंट्रोल टी करून घेऊ, कंट्रोल टी, राईट क्लिक करून याला फ्लिप हॉरिझॉन्टल कसं नाही वेगळं कंट्रोल झेड करतो. या ठिकाणी हे इकडे या बाजूला ॲड करून घेऊया, थोडंसं छोटंसं लहान करून घेऊ. कंट्रोल टी आणि आता ठीक वाटतंय जरा या ठिकाणी. तर बघू शकता मस्तपैकी नॉर्मल सिंपल एकदम सिंपल बट स्वीट असे ठिकाण झाले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जे आपली जी आहे लेबल ती ॲड करून घेऊया. तर काय फाईलवरती क्लिक करायचं आहे, प्लेस एम्बेडेड वरती जाऊन आपले जे आहे फुटर म्हणता येईल याला, ए ओके एकदम मस्तपैकी थोडं छोटं ठेवतोय, खूप वरती जातंय, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम मस्त प्रकारे आपण simple but sweet light theme मध्ये डिझाईन केलेली आहे. तर कशी वाटली ते पण कमेंट करायचं आहे नक्की. तर बघा एकदम मस्त प्रकारे झालेली आहे. आणि आपल्या पी एस डीचा पासवर्ड आहे जो दोन टप्प्यामध्ये बोललेला आहे, तर पहिल्यांदा टाकायचा आहे आपल्याला बावीस आणि नंतर टाकायचा आहे झिरो नऊ, म्हणजे बावीस झिरो नऊ हा पासवर्ड आहे आपल्या पी एस डी फाईलचा. तर मित्रांनो डाउनलोड करून हवी तशी एडिट करू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.